नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनल वरती सर्वांचे स्वागत आहे जाणून घेऊया पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केट मधील शेतीमालचे बाजारभाव फ्लावर किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कमाल दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल कोबी किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर आठशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सहाशे रुपये प्रति क्विंटल कोथिंबीर किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सत्तावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मेथी भाजी किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी एक हजार रुपये प्रति क्विंटल वांगी किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी तेवीसशे रुपये प्रति क्विंटल हिरवी मिरची किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर एकतीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल धन्यवाद सुपीक माती समृद्ध शेती